आज मी खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे हॉटेल स्टाईल veg pulao, जो आपण अनेक वेळा हॉटेलमध्ये खाल्ला असेल. आज आपण तीच चव आणि सेम तोच पुलाव आपण Radhika's kitchenमध्ये पाहणार आहे अगदी सोप्या पद्धतीमध्ये. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीसाठी कुठलं कुठलं साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी 2 ग्लास तांदूळ घेतले आहेत, गाजर घेतले आहे, फ्लॉवर घेतला आहे, बीन्स घेतले आहे, मिरची घेतली आहे, तिला उभी चिरली आहे. इथे 100 ग्राम पनीर घेतले आहे, वाटाणा घेतला आहे, सिमला मिरची घेतली आहे, बटाटा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, तेल आणि हा घरचा आपला मसाला आहे जो तुम्ही आपल्या जुन्या ह्याच्यात बघू शकता व्हिडिओमध्ये, आपल्या आयडीमध्ये आहे तो व्हिडिओ. मीठ घेतले आहे, हळद, काजू आणि जिरे. तर पहा इथे पनीर ऑप्शनल आहे, काजू ऑप्शनल आहेत. आणखीन तुम्हाला इथे जरी कुठलं साहित्य अवेलेबल झालं नाही, फ्लॉवर असू दे, गाजर असू दे किंवा बीन्स असू दे, तरीही चालतं. खूप छान हा पुलाव तयार होतो अगदी थोडक्या साहित्यामध्ये. इथे मी पनीर आणि काजू लहान मुलं खाणार आहेत त्याच्यासाठी घेतले आहे. लहान मुलांना जरा ते पदार्थ दिसले की लगेचच भात खाण्यासाठी खूप उत्सुक होत असतात, म्हणून मी हे साहित्य घेतलं आहे, परंतु ते ऑप्शनल आहे. चला मग या ठिकाणी आपण पहिला गॅस ऑन करून घेऊ. आता इथे कुकर तापला आहे, तेल घालून घ्यायचं. तुम्ही कधीही पहा बिर्याणीसाठी किंवा आपला रस्सा बनवण्यासाठी थोडंसं आपल्याला तेलाचं प्रमाण हे जास्तच लागतं, पण तुम्हाला जर एवढं प्रमाण आवडत नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कमी करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा काजू तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम लोवरतीच ठेवायची आहे. आता काजू तळून झाले आहेत, ह्याच्यामध्ये जिरे घालायचे आहे. लगेचच इथे आलं लसूण पेस्ट, इथे मी मोठी मोठी चेचून घेतली आहे. तुम्ही मिक्सरला लावणार असाल तरी काही हरकत नाही, लावू शकता.
आता ह्याला 1 मिनिट परतवून घ्यायचं. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण जे मी घेतलं आहे ते घेतलं तर आपला भात असा एकदम सळसळीत होतो. इथे आपल्याला दह्याची किंवा लिंबाच्या रसाची अजिबात गरज लागत नाही. आता मिरची टाकली आहे. मिरची ही 2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहे. पहा, इथे जर बॅचलर मुली बनवणार असतील किंवा बॅचलर मुलं बनवणार असतील तर आलं लसूण आणि मिरची झाली की लगेचच टोमॅटो न टाकता पहिला कांदाच भाजून घ्यायचा. टोमॅटो आणि थोडं आपलं तेल असतं तर त्याच्यामध्ये थोडं पाण्याचं प्रमाण वाढतं, म्हणून आपल्याला पहिला कांदा फ्राय करून घ्यायचा असतो आणि पुन्हा मग कांदा आपल्याला दमवतो फ्राय होण्यासाठी. तर ही एक टिप लक्षात ठेवा. आता पहा, कांदा व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वाटाणा घालून घेतला आहे. आता लगेचच आपण इथे बटाटाही घालून घेणार आहे. आता लगेचच आपण इथे गाजर घालून घेणार आहे आणि इथे बीन्सही घालून घेणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगदी एका मिनिटावरती फक्त परतवून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता ह्याच्यामध्ये आपण लगेचच फ्लॉवर घालणार आहे. फ्लॉवर आता हेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दिसायलाही खूप छान दिसते ही बिर्याणी आणि चवीलाही खूप छान लागते. आता इथे आपल्याला थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. आणखीन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यावरती 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहे. आता 5 मिनिटं आपल्याला झाकण असंच ठेवायचं आहे लो फ्लेमवरती.
आता पहा इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे हे. बघा भाज्या थोड्या आपल्या स्टीम झाल्या आहेत. आता इथे आपण टोमॅटो घालून घेणार आहे. थोडा टोमॅटो मी ठेवत आहे सिमला. पनीरचे थोडे मी आणखीन छोटे तुकडे केले आहेत. काजू, जो आपला घरचा मसाला आहे तो मी ह्या मसाल्यामुळे इथे कुठलेच खडे मसाले घेतले नाहीये. थोडीशी हळद, हळद ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर नाही घातली तरी चालेल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आणखीन 1 ते 1.5 मिनिटासाठी आणखीन एकदा आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे, अगदी लो फ्लेमवरती. आता पहा इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण इथे ह्याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बासमतीही घेऊ शकता, पण मी इथे कोलम घेतला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहा इथे मी गरम पाणीच वापरत आहे आणि तुम्हालाही गरम पाणीच वापरायचं आहे. तर पहा इथे मी 2 ग्लास तांदूळ घेतले होते, तर त्याच्यासाठी मी इथे अडीच ग्लास पाणी घेतलं आहे. हे आपल्याला कुकरमध्ये परफेक्ट प्रमाण आहे. आता हा जर तुम्ही पातेल्यात किंवा कढईमध्ये करणार असाल तर तुम्हाला 4 ग्लास पाणी इथं लागू शकतं किंवा 4.5 ही ग्लास पाणी लागू शकतं तुम्हाला इथे. आता थोडीशी ह्याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आवडीनुसार. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
इथे तुम्ही अडीच ग्लासऐवजी 2 ग्लास पाणी घातलं तरी चालेल, पण त्याच्यासाठी जशा आपण भाज्या पहिल्या स्टीम करून घेतल्या, वाफलवून घेतल्या, ती प्रोसेस इथे नक्की करायची. आता जे आपलं शिल्लक राहिलं होतं ते मीठ आपण घालून घेतलं आहे आणि आता आपण लगेचच ह्याला झाकण लावून इथे 2 शिट्ट्या करून घेणार आहे मी मीडियम फ्लेमवरती. इथे आपल्याला मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पहा इथे आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी गॅस ऑफ करून घेतला आहे. आता इथे आपल्याला एक 10 मिनिटं तरी हा कुकर असंच ठेवायचा आहे. 10 मिनिटं आपल्याला उघडायचा नाही. तर आता आपण इथे कुकर थंड झाला आहे. पहा किती छान शिजला आहे. आता आपण हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा किती मोकळा झाला आहे. सुगंधही खूप छान सुटला आहे आणि खूप मोकळा मोकळाही झाला आहे. बघा.